ही जेव्हा चर्चा झाली.
मला नाही माहिती, मी तुम्हाला खरं सांगू, माझ्या माहितीप्रमाणे तर नव्हते. आता मुश्रीफ साहेबांना काही वेगळी माहिती असेल तर मला माहिती नाही. मला लिमिटेड गोष्टी माहिती असतात, मी माझ्या कामाशी मतलब ठेवते.
ताई, काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये समन्वय दिसून येत नाही. वडेट्टीवार असतील आणि जितेंद्र आव्हाड असतील, हे तर सध्या आक्रमक झाले ते एकमेकांवरती आरोप करण्यासंदर्भात.
तुम्ही खूप मोठा स्टेटमेंट करताय. कालच आदरणीय पवार साहेब आणि राहुल गांधी आणि सोनियाजी गेल्या दोन तीन दिवसात किती वेळा एकत्र होते. त्याच्यामुळे एखादं स्टेट एखादं स्टेटमेंट एका मोठ्या कुटुंबामध्ये एखादं स्टेटमेंट कमी जास्त झालं म्हणून जे पालकाच्या जागेवर सगळे आहेत ते रोजच भेटतायत. काल तुम्ही फॉलो नाही का केली स्टोरी आमच्या दिल्लीच्या आंदोलनाची?
काल स्टेटमेंट आहे वडेट्टीवारांचं की ते म्हणतायत की
वरच्या वरच्या पातळीवरती सगळे नेते एकत्र आहेत, पण हे दोन्ही पक्षाचे महत्वाचे नेते आहेत, वडेट्टीवार आणि जितेंद्र आव्हाड, यांच्यामधला जो काही कलगीतुरा सुरू आहे तो.
तो त्याच्यातून मार्ग चर्चा करून मार्ग काढू की मला समजून घ्यायला लागेल. मी तर काल दिल्लीत होते, मी तुमच्याचकडून ऐकते, त्याच्यामुळे मी माहिती काढीन काय झालं.
दादा,
कारण का काल योगायोगाने आमचं जे आंदोलन होतं त्याच्यानंतर राहुलजी, मी आणि आदरणीय पवार साहेब एका गाडीतूनच आमच्या घरी आलो आणि नंतर चर्चा झाली. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये अडचण आहे किंवा काय हे म्हणणं खूपच थोडंसं बाळबत होईल असं मला वाटतं.
ताई, काँग्रेसचे नेते राज्यातले कॉम्प्रोमाइज झालेत का सत्ताधाऱ्यांबरोबर, असाच प्रश्न निर्माण होतोय. कारण की विकास निधी जो आहे तो काँग्रेसच्या चार महत्वाच्या नेत्यांना गेलाय, हे उघडपणे तुमचेच नेते बोलतात.
असं नाही, नाही नाही कॉम्प्रोमाइज असं नसेल हो. सगळं काय म्हणजे कॉम्प्रोमाइज असेल असं मला वैयक्तिकपणे वाटत नाही. कारण का एखाद्याला निधी आला म्हणजे तो कॉम्प्रोमाइज असं होऊ शकत नाही ना, त्यांनी त्याचा फॉलोअपही करू शकतो, तेही असू शकतं. त्याच्यामुळे आपल्याला आता मी कालच रात्री दिल्लीवरून आले, तुम्ही मला खूप माहिती दिलेली, जरूर मी दोन्ही नेत्यांशी बोलून त्याची माहिती नक्की घेईन आणि त्याचं उत्तर तुम्हाला देईन.
ताई, राज्यात ताई राज्यात एक महत्वाचा प्रश्न सध्या सुरू आहे, तो म्हणजे मराठा आरक्षणाच्या संदर्भात. आज ते अल्टिमेटम म्हणजे उद्यापासून आंदोलन सुरू हा, पण आज दुपारपर्यंत जी वेळ दिलेली होती राज्य सरकारशी संवाद साधण्याची, तर ती बहुतेक तरी होताना दिसत नाहीये.
चोवीस तारीख ना
मुंबईमध्ये उद्या ते आंदोलन होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असंही चित्र दिसून येत आहे. तुम्ही या सगळ्याकडे कसं पाहता? यातून काय मध्यस्थ मार्ग काढला पाहिजे आणि तो कुणी काढला पाहिजे?
सरकारने, अर्थातच सरकारने कमिटमेंट, मी तुम्हाला कमिटमेंट दिली तर जबाबदारी माझी नाही, रोहिणी ते कशी जबाबदारी घेणार? तर सरकारने जर कमिटमेंट केली असेल तर सरकारकडे काहीतरी मार्ग असेल.
ताई, कालच्या एकूणच सभेमध्ये अजितदादा असे म्हणून गेले होते की आम्ही कौटुंबिक कार्यक्रमात जरी एकत्र आलो असलो तरी माझा निर्णय हा झालेला आहे आणि त्या निर्णयावर मी मागे फिरणार नाही. याचबरोबर जर का आमच्यावरती टीका झाली तर ज्येष्ठ सोडून बाकी सगळ्यांवर सडेतोड उत्तर देण्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कसं पाहता या विधानात?
ही लोकशाही हो, जरूर.
या याला यालाच त्यांनी स्पेसिफिक म्हटलं की मध्ये मधल्या काळात काही ओवाळण्याचे वगैरे फोटोज बाहेर आले, मग त्याच्यावरून दबक्या आवाजात चर्चा सुरू झाल्या, पण कोणतेही मॅच फिक्सिंग नाही असं त्यांनी म्हटलंय.
हा हा
तुमचं स्टँड काय आहे?
हो, चांगली गोष्ट आहे, ही चांगली गोष्ट आहे, मी त्याचं मनापासून स्वागत करते.
त्यांचं
मॅच फिक्सिंग करने में क्या मजा है? He is right, he is absolutely right, I second that thought. चांगली गोष्ट आहे.
आणि लोकशाही हो, प्रत्येकाला आपला मार्ग निर्णय घ्यायचा अधिकार आहे की नाही? आणि आमच्या घरात ही काय पहिली केस झालेली नाही. तुम्ही एन डी पाटील आणि आदरणीय पवार साहेबांचं विसरला का? मग त्याच्यात काय गैर नाही.
पण ताई, लोकसभेमध्ये तुम्हाला घेरण्यासाठी दादांकडनं प्रयत्न केला जाणार आहे. तुम्हाला घेरण्यासाठी लोकसभेमध्ये दादांकडनं प्रयत्न केला जाणार आहे. सोबत भाजप आहे, किती तयारी?
मी मी माझा अभ्यास केलाय, आता लोक मायबाप जनता ठरवेल. बोलो, मराठी झालं का सगळं? ना मला
भाजपचे खासदार चिखलीकर यांचं म्हणणं आहे की अशोक चव्हाण भाजपमध्ये येतील असं वाटतंय का? पुन्हा एकदा ऑपरेशन लोटस सुरू झालं, ऑपरेशन लोटस सुरू झाले असं?
मला असल्या काय गोष्टी माहिती नसतात हो, मला माहिती नसतात असल्या गोष्टी, ज्यांना माहिती आहे त्यांना विचारा.
नाही, पण काही याबद्दल आगामी काळामध्ये
एक महत्वाचा, तुमचे मित्र पक्ष असे म्हणतात या सगळ्याबद्दल, आता सीट शेअरिंगचा जो विषय तुम्ही पण आता म्हटलं की पंधरा वीस दिवसात हे सगळं चित्र स्पष्ट होईल. साधारण राष्ट्रवादी म्हणून तुम्ही किती या सगळ्यामध्ये स्टेक होल्ड करणार आहात अठ्ठेचाळीस जागांमध्ये? आणि दुसरं, तुमच्या मित्र पक्षातले संजय राऊत आता असं म्हणतात की काँग्रेस संदर्भातली भूमिका आम्ही दिल्लीत जाऊन स्पष्ट करणार आहोत, तर नक्की यामध्ये काय सुरू आहे नक्की बोलायला?
बरोबर आहे ना राऊत साहेब म्हणतात ते. अर्थातच आमच्या तिघांमधल्या काही चर्चा इथे होतील राज्यात पहिल्या स्टेपला, आणि काही झालेल्याही आहेत ऑलरेडी, आणि त्या दिल्लीमध्ये आम्ही सगळे चर्चा करून फायनल होईल, कारण का ते इंडियाचा पण तो अविभाज्य भाग असेल ना, त्याच्यामुळे काही चर्चा इथे ज्या झालेल्या आहेत त्याची एक पहिली स्टेप ही दिल्लीच्या परवा उद्धवजी आले होते तेव्हा सविस्तर चर्चा ऑलरेडी झालेली आहे सीट शेअरिंगची दिल्लीमध्ये.
ताई, तेवीस
नाही, पण ताई, मागा मागाशी जो मुद्दा होता ऑपरेशन लोटस, कारण की राष्ट्रवादी फोडण्यात आली, शिवसेना फोडण्यात आली, आता भाजपकडून सांगितलं जातं की काँग्रेसला आम्ही सुद्धा खिंडार पकडणार, म्हणजे विरोधी पक्ष महाविकास आघाडीमध्ये जे जे पक्ष होते त्यांना कमकुवत करायचा हा प्रयत्न आहे.
फेब्रुवारीपर्यंत पुन्हा एकदा महाविकास आघाडीत फूट पडणार असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष म्हणतात.
त्यांना दडपशाही पाहिजे, त्यांना लोकशाही नकोच आहे. त्याच्यामुळे जे दडपशाहीला मार्क देतात, आईसचा वापर करतात, आईस आता सगळ्यांना माहिती आहे, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी. जे राऊत साहेब म्हणतात ते गोष्ट खरी आहे, एकदा आईस बाजूला ठेवा आणि मग इलेक्शन लढा. त्याच्यामुळे दडपशाही, तुम्ही विचार करा, दीडशे खासदार आम्ही काय केलं की दीडशे खासदार बाहेर काढले, आणि दीडशे खासदार बाहेर काढून तुम्ही विधेयक पास करता, याचा अर्थ काय? याचा अर्थ सरकारला काहीतरी भीती वाटली होती ना, नाही तर कशाला दीडशे खासदार काढतील? ते तीनशे आहेत, आमच्या दुप्पट आहेत. लोकसभेमध्ये काय गरज होती आम्हाला काढायची? असं काय आम्ही केलं होतं जे भारतीय जनता पक्षाने आधी केलेलं नाही?
ताई, संजय राऊत यांनी म्हणजे खासदारकीच्या निवडणुकीमध्ये तेवीस जागा आम्ही लढणार ठाकरे गट असं त्यांनी दावा केला. या त्यांच्या वक्तव्याशी तुम्ही सहमत आहात?
हो, चर्चा तर उद्या ना, चर्चा उद्या, चर्चेतून तुम्हाला कळेल हळूहळू काय होतं कसं होतं.
ताई, लोकशाही चॅनलवरती नुकतीच अनिल देशमुखांची मुलाखत पार पडली आणि त्यांनी मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. अनिल देशमुख असं म्हणतायत की त्यांच्यावरती जेव्हा आरोप लावण्यात आले होते तेव्हा काही भाजपचे नेते जे आहेत ते आले होते आणि चार मुद्द्यांचा जे कागद आहे तो त्यांनी आणला होता. त्यावरती असं लिहिलं होतं की उद्धव ठाकरे सरकार तीन वर्षापूर्वी पडले असते, मी लिहून देण्यास नकार केला म्हणून सीबीआयची रेड त्यांच्यावरती टाकली. काय सांग?
तर मी एक तर ती पाहिलेली नाही इंटरव्ह्यू तो, आणि जर देशमुख साहेब जर काही वक्तव्य केलं असेल तर ते सत्यच असेल ना, दुसरं काय असू शकतं.
असंही म्हणतायत की अजित पवारांनी त्यांना मंत्रिपदाची ऑफर दिली होती.
त्यांनी जर इंटरव्ह्यू दिला असेल तर त्याच्यात सत्यच असेल ना, कारण का चॅनलवर बोलले ते.
काल टू the काल ज्या राष्ट्रवादी काँग्रेसचा टू the point हा पहिला एपिसोड जाहीर झाला आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी खुलासे केलेले आहेत.
हसन मुश्रीफ आज सकाळी
त्यामध्ये सिंचन घोटाळ्याचा देखील उल्लेख आहे आणि सिंचन घोटाळ्यामुळे दादा तिकडे आहेत असं म्हणतात. तर आज दादांनी त्याला पलटवार केलेला आहे, तर त्यातले पस्तीस हजार कोटी देऊ तुम्हाला असं म्हणतायत. कसं पाहता एकूणच या आरोप आणि प्रत्यारोपांकडे?
मला असं वाटतं ह्याच्यावर तुम्ही गृहमंत्री देवेंद्रजींचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे, कारण का पहिल्यांदा आरोप देवेंद्र फडणवीसांनी केला होता. त्याच्यामुळे मला असं वाटतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही देवेंद्रजींचे जर तुम्ही तुमच्या आर्काइव्ह मधले जुने व्हिडिओज काढले ना तर त्याच्यातून तुम्हाला जास्ती स्पष्टता येईल. त्यामुळे माझी तुम्हाला विनम्र विनंती आहे की तुम्ही हे सगळे प्रश्न मला विचारायच्या ऐवजी माननीय आदरणीय Maharashtra चे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजींना विचारा.
काल
हसन मुश्रीफ असं म्हणतायत की ज्या वेळेला यापूर्वी प्रयत्न झाला होता राष्ट्रवादीमधून, राष्ट्रवादीच्या आणि भाजपची एक होण्याच्या संदर्भात किंवा एकत्र येण्याच्या संदर्भात, त्यावेळेला जितेंद्र आव्हाड पहिली व्यक्ती होती ज्यांनी सगळ्यात वरती पहिली सही ही जितेंद्र आव्हाड यांनी.
माझ्या मनात एकतर वयाने फार मोठे आहेत माझ्यापेक्षा मुश्रीफ साहेब, आणि मुश्रीफ साहेबांच्या बद्दल माझ्या मनात प्रेमच आहे, कारण मी खूप कन्फ्युज आहे त्यांच्या बाबतीत. कारण का समरजित घाटगे जे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत ते मला खूप वेळा कन्फ्यूज करतात. एकदा समरजित घाटगे म्हणतात की मुश्रीफ साहेबांनी भ्रष्टाचार केला, त्यानंतर त्याच समरजित घाटगेंच्या कोल्हापुरामध्ये ते पालकमंत्री होतात, त्याच मुश्रीफ साहेबांच्या घरी ह्याच भारतीय जनता पक्षात जिथे समरजित घाटगे मेंबर आहेत त्यांच्या घरी ईडी सीबीआय सकाळी सहा वाजता जाते आणि मुश्रीफ साहेबांच्या ज्या मिसेस आहेत त्या पूर्ण ताकदीने त्या ईडी सीबीआयशी लढलेल्या आहेत. म्हणजे त्या माऊलीचं किती कौतुक केलं तरी म्हणजे मला खरंच कौतुक वाटतं त्या महिलेचं की ज्या ताकदीने त्या ईडी आणि सीबीआयशी लढल्या आहेत की जर माझ्या घरात यायचं असेल तर जोपर्यंत माझ्या मुलांचं दूध येत नाही तोपर्यंत मी तुम्हाला आत देणार नाही, त्या पद्धतीने ती माऊली लढलेली आहे. खूप कौतुकाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. एक महिला म्हणून तर फारच माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यानंतर अनेक घटना झाल्या. तर असे आरोप प्रत्यारोप जेव्हा होतात ना तेव्हा मला समरजित घाटगेंपेक्षा भारतीय जनता पक्षाला प्रश्न विचारायचा आहे की मुश्रीफ साहेब आरोपी आहेत किंवा नाही. जर आरोपी असेल तर भारतीय जनता पक्षाला माहिती आहे काय करायचं, आणि आरोपी नसतील तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मुश्रीफ साहेब आणि आदरणीय पवार साहेबांची भारतीय जनता पक्षाने माफी मागितली पाहिजे की जे आरोप समरजित घाटगेंनी केले ते खोटे होते. त्याच्यामुळे ह्या भारतीय जनता पक्षांनी जो अन्याय मुश्रीफ साहेबांवर केला त्याची माफी भारतीय जनता पक्षाने मांडली पाहिजे, कारण का त्यांचं कुटुंब कशातून गेलंय हे मी नाही एकटीने, त्यांच्या वेदना, त्यांचं दुःख, त्यांची अस्वस्थता ही सगळी उभ्या Maharashtra ने तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सवर पाहिलेली आहे.
पण
वाढायला लागल्या म्हणून मी महेशला म्हणलं, let's not take a risk. Mask लावलेला बरा सगळ्यांनी. सौम्य असला तरी आहे ना, why take chances. चला, are we ready to roll? तुम्ही विचारणार आहे का मी सांगायचंय? तुम्ही विचारणार आहे का मी सांगायचं?
आप अगर दिखाना बंद करेंगे ना तो लोग लोग बोलना कम.
मैम, और एक और है, कर्नाटका में हिजाब बैन को रिवर्स कर दिया है और वो निकाल चुके हैं, तो उस पर क्या कहेंगे?
नहीं, मुझे ख्याल से वो उनका आ, वो प्री पोल कमिटमेंट था ना कांग्रेस का शायद.
मैम, भारतीय जनता पार्टी इसी को लेकर आरोप लगा रही है कि अगर इंडिया गठबंधन की सरकार आती है तो कहीं ना कहीं वो शरिया कानून को लागू कर देंगे पूरे देश में, तो इस पर क्या प्रतिक्रिया होगी?
किसने कहा है?
गिरिराज
गिरिराज सिंह जी ने क्या कहा है?
कि अगर इंडिया गठबंधन की सरकार आती है तो जिस तरह से कर्नाटक में हिजाब पर से बैन उठा है, उसी तरह से पूरे देश में शरिया कानून पारित कर देगा.
ये उनका मत है, हमारे लिए तो लोग शायद जो बोले चैनल चालू है, बोलते रहे.
नहीं, कर्नाटक में कुछ हिजाब को लेके कह रहे थे कि कर्नाटक सरकार ने कुछ वायदे किए थे, पूरे नहीं किए, हिजाब जो बैन है वो लिफ्ट होना चाहिए. कई ऐसे एमपी एमएलए जो है बीजेपी के और दूसरे, वो कहने लग गए.
वो कर्नाटका अंदर मालका है, सरकार है, वहाँ के मुख्यमंत्री है, वो निर्णय ले लेंगे, अपने को पता चलेगा. हर चीज में एक ओपिनियन होना चाहिए. ये कौन सी जगह है?
रोहिणीताईंनी आज आम्हाला सगळ्यांना बोलवलं होतं, कारण एक तर दोन हजार चोवीसमध्ये दोन महत्त्वाची इलेक्शन्स आहेत, लोकसभा आणि विधानसभा. आणि रोहिणीताई जानेवारीपासून राज्याच्या दौऱ्यावर चाललेले आहेत. Maharashtra चे आणि देशाचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न घेऊन रोहिणीताई जानेवारीपासून रस्त्यावर उतरणार आहेत. Maharashtra तले अतिशय गंभीर प्रश्न, खासदारांचं झालेलं निलंबन, महिलांवर होणारे अत्याचार, अन्याय, या सगळ्याचा आढावा आज रोहिणीताईंनी आमच्या सगळ्यांबरोबर घेतला. आमच्याकडून सगळ्याची माहिती त्यांनी घेतली आणि रोहिणीताई जानेवारीपासून राज्याच्या दौऱ्यावर चालल्या आहेत. सगळ्या जिल्ह्यांमध्ये जातील, महिलांशी चर्चा करतील, महागाई, बेरोजगारी, महिलांवरचे अत्याचार या सगळ्याचा आढावा त्या जानेवारीपासून घेणार आहेत. आणि Maharashtra तल्या महिलांचे, युवकांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यांची जी सुखदुःख आहेत, त्याला न्याय देण्यासाठी राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने Maharashtra तल्या या सक्षम कर्तृत्ववान महिलांच्या बाजूनी उभे राहणार आहेत. कारण आज Maharashtra आणि केंद्र सरकार हा जो अन्याय महिलांवर करतंय, खासदारांवर करतंय, जे नवीन कायदे त्यांनी आणलेले आहेत, हे अतिशय चिंताजनक आहेत. म्हणजे साधी गोष्ट की जो टेलिकॉमचा कायदा आणलाय, ज्याच्यातून कुणाचाही फोन ते आता रेकॉर्ड करू शकतात, Complete invasion of privacy. उद्या कोणीही एखाद्या महिलेचा फोन रेकॉर्ड करेल, मग तिच्या प्रायव्हसीचा काय, असे अनेक गंभीर प्रश्न आज रोहिणीताईंनी आमच्या सगळ्यांसमोर मांडले. फौजियाताई आज इथे आहेत, तर फौजियाताई आणि मी मिळून रोहिणीताईंना आम्ही काय काय काम गेल्या सेशनमध्ये केलं, काय बिलांची सगळी जी माहिती होती त्याची सविस्तर चर्चा झाली. कारण का तीन महत्वाच्या बिलांवर केंद्र सरकारमध्ये विरोधी पक्ष नसताना चर्चा झाली. एक म्हणजे जो क्रिमिनल लॉचा बिल आहे तो एक अतिशय महत्वाचा आहे, त्याच्यानंतर फोन रेकॉर्डिंगचा आणि तिसरा मीडियाचा. त्यामुळे तिन्ही विरोधी पक्ष नसताना हे कायदे पास केलेले आहेत, जे ते जे असंवैधानिक आहे, ज्या पद्धतीने आम्हाला काढण्यात आलं पार्लमेंटमधून आणि पुढची दिशा काय ह्याच्यावर सविस्तर आमची चर्चा झालेली आहे. आणि पुढे हे प्रश्न Maharashtra च्या मायबाप जनतेपर्यंत नेण्याचं काम रोहिणीताई करणार आहेत आणि ह्याच्यासाठी आमची आजची मीटिंग होती.
एक महत्वाचं तुम्ही म्हणताय की महिला आघाडी सक्षम करणार, पण तुम्ही सोडून हा ठीक आहे, पण तुम्ही सोडून येत्या निवडणुकीला तुम्ही असे किती महिला कॅन्डिडेट रिंगणामध्ये उतरवणार याबद्दल काय तुमचं बोलणं झालंय का?
करणार नाही, आधीच आहे. नाही, आता ते पक्ष ठरवेल, त्याच्यात आघाडीच ठरेल.
कारण स्ट्रॉंगली
आम्हाला त्या जेंडरमध्ये आम्ही अडकत नाही. आता रोहिणीताईंनी राज्यामध्ये होणारी परिस्थिती किंवा जो डेटा आता बाहेर येतोय, केंद्र आणि Maharashtra सरकारचा Crime चा डेटा जो Maharashtra त येतोय तो अतिशय चिंताजनक आहे. म्हणजे महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार हा सगळा जो डेटा आहे तो काही फारसा Maharashtra ला शोभणारा नाहीये. ह्याच्यासाठी Maharashtra सरकार काय करतंय, आजही हुंड्याचे विषय मांडले जात आहेत, मग ह्या घटना होत आहेत ना कुठेतरी, ह्याच्यासाठी यंत्रणा काय करते? जे बलात्कार तर खूप मोठी गोष्ट आहे, छेडछाडीच्याही केसेस वाढलेल्या आहेत, मग या होत आहेत कशा घटना आणि ह्याच्यासाठी कोणीतरी आवाज तर उठवला पाहिजे आणि ती जबाबदारी आज रोहिणीताईंनी एक युवा नेतृत्व म्हणून, म्हणजे मी त्यांना फक्त महिलांच्या चौकटीत टाकणार नाही, ती घ्यायची तयारी केलेली आहे आणि त्याच्यासाठी त्या राज्याचा दौरा करणार आहेत. आणि इलेक्शनमध्ये महाविकास आघाडी आणि इंडियाच्या मीटिंगच्या माध्यमातून कोण कुठली इलेक्शन लढेल ते सगळं तुम्हाला पुढच्या एक पंधरा वीस दिवसात कळेल.
ताई, पण <clears throat> राज्याचं हिवाळी अधिवेशन झालं, हे सगळे मुद्दे त्या ठिकाणी मांडणं अपेक्षित होतं. विरोधकांनी पॉवरफुलपणे ते सगळे मांडले नाही. कुठेतरी विरोधक कमी पडले का सगळे मुद्दे मांडायला?
मला पण मी जे काय तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर बघितलं, मला वाटतं माननीय जयंत पाटलांनी ह्याच्यावर सविस्तर भाषणं केली आहे जी तुमच्याच सगळ्यांच्या चॅनल्सवर मी पाहिली. आणि ते खोडायचंही काम Maharashtra च्या उपमुख्यमंत्री जे होम मिनिस्टर आहेत, गृहमंत्र्यांनी, त्यांनी केलेलं मी तुमच्याच चॅनलवर पाहिलं. त्याच्यामुळे जो डेटा कॅनॉट लाय ना, जयंतरावांनी डेटा मांडला, तो खोडला गृहमंत्र्यांनी, पण डेटा हा त्यांचाच मंत्रालयाचा डेटा आहे ना, नंबर्स कॅनॉट लाय. त्याच्यामुळे हा सगळ्यात जो मी पाहिला तो मी तुमच्याच सगळ्यांच्या चॅनल, कारण का आमच्याकडे दिल्लीत आंदोलन सेशन चालू होतं तेव्हाच Maharashtra चं चालू होतं.
ताई, ताई मुद्दा असा आहे,
ताई, पण दुसरा मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही आता नवीन महिलांच्या संदर्भात नवी यात्रा निघणार आहे, तर पुढच्या महिन्याभरात राष्ट्रवादी कोणाची हा प्रश्न निर्माण होणार आहे. अजित पवार म्हणतायत की राष्ट्रवादी पक्ष माझाच आहे आणि दुसरं कोणाकडे जायची गरज नाही, राष्ट्रवादी पक्ष आमच्याकडेच आहे. कशा पद्धतीने बघताय, कारण की निकाल लागायचे आहे.
माझा इलेक्शन कमिशनवर पूर्ण विश्वास आहे. इलेक्शन कमिशन न्याय देईल एवढीच माझी माफक अपेक्षा आहे.
सर, या संपूर्ण हिवाळी अधिवेशनामध्ये खरं तर विरोधक सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्यासाठी कमी पडले आणि त्या संदर्भातची वाच्यता जी आहे ती आता विरोधी पक्षांमधल्या काही नेत्यांकडनं केली जाते. खरं तर जे विकास निधी आहे ते काँग्रेसच्या नेत्यांना मिळालेला आहे अशी टीका जी आहे ती तुमच्याच पक्षातील जितेंद्र आव्हाड समोर करताना पाहायला मिळतात. म्हणजे विरोधकांमध्ये कुठेतरी मतभेद आहेत का महाविकास आघाडीमध्ये?
मी तुम्हाला खरं सांगू, इथलं नाही मी सांगू शकत, कारण का मी असेंब्लीमध्ये नाही, मी लोकसभा लढते. पार्लमेंटमध्ये पूर्ण ताकदीने आम्ही लढलोय आणि तुम्ही आमचे डिबेट्स पाहिले, आमची आंदोलनं पाहिली, त्याच्यात दिल्लीमध्ये इंडिया आणि महाविकास आघाडी ही पूर्ण ताकदीने लढली आहे आणि म्हणूनच ते आम्हाला घाबरले आणि म्हणूनच आम्हाला त्यांनी बाहेर काढलं, कारण काय काही गरजच नव्हती.
मग केंद्रात एक वाक्यता आहे, केंद्रात एक वाक्यता, राज्यात एक वाक्यता
नाही नाही, एक वाक्य तर आहेतच ना. कुठे तुम्हाला दिसते? उद्धवजी स्वतः आले होते दिल्लीला. महाविकास आघाडीची अतिशय उत्तम मीटिंग झाली. सोनियाजी, राहुलजी, उद्धवजी, सगळ्या नेत्यांची, संजय राऊतजी त्या मीटिंगला होते, आदरणीय पवार साहेब होते, नितीश, सगळ्यांचीच अतिशय चांगल्या मीटिंग दिल्लीमध्ये झाली.
बारामती अजित पवार म्हणाले, बारामतीमधून सक्षम असा उमेदवार दिला जाईल.
अहो अहो ही लोकशाही आहे. लोकशाहीत सक्षम उमेदवार द्यायला नको का? तुम्हाला दडपशाही एक वेळ दिल्लीकरांना मान्य आहे, मला दडपशाही मान्य नाही. हा देश लोकशाहीनीच चालला पाहिजे आणि प्रत्येक उमेदवाराच्या विरोधात कोणीतरी उभं राहिलंच पाहिजे आणि लोकांना ठरवू दे ना. ही लोकशाही आहे, संविधानाने हा देश चालतो. दिल्लीत आज जे चाललंय त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी पूर्ण ताकदीने लढणारे आहोत.
तुमच्या मित्रपक्षामध्ये
सर्वांनाच बोलावले जाते आहे, तुम्हाला जर त्याचं आमंत्रण आलं तर आपण जाल?
नाही, कसं आहे, आता तुम्ही विचारलं बाहेर पाऊस पडला तर तुम्ही काय करणार? पाऊस तर पडू दे.
एक महत्वाचा मगाशीच प्रश्न कर्नाटक संदर्भातला की आधी भाजप सरकार असताना तिथे शाळा महा शाळा महाविद्यालयांमध्ये हिजाब बंदी आली होती. आता तुमच्या मित्रपक्षात सुद्धा सरकार आहे, त्यांनी आता ही बंदी हटवू पाहतायत. महिला म्हणून नक्की कसं आहे?
मला असं वाटतं कर्नाटकाचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यांनी काहीतरी चर्चा केली असेल ना, तो अधिकार आहे नाही, लोकशाही आहे हो.
प्रश्न महिलांबद्दलचा आहे म्हणून स्पेसिफिक.
नाही नाही, पण तो कर्नाटकाचा वैयक्तिक प्रश्न आहे ना, आणि काहीतरी काँग्रेस पक्षाने कमिटमेंट केली असेल. आपण सगळ्यांच्या आयुष्यात कशाला ढवळाढवळी करायची आणि तो अधिकार कोणी दिला? आणि लोकशाही आहे का नाही या देशात? आमच्यासाठी तरी लोकशाही आहे आणि आमचा प्रयत्न की ती लोकशाही टिकली पाहिजे, कारण का आज गदा आमच्यावर आहे, तुमच्यावर आलेलीच आहे अर्धी गदा, पण सर्वसामान्य मायबाप जनतेवरती गदा येऊ नये ह्याच्यासाठी या देशाचं संविधान वाचवण्यासाठी आज मला विचाराल तर इंडियाची जबाबदारी वाढली. आता हे फक्त कुणाच्या विरोधात नाहीये, या देशाचं संविधान आणि तुम्हाला मला मोकळा श्वास घ्यायला यावा याच्यासाठी आम्हाला लढावं लागणार आहे. ज्या महात्मा गांधींनी उभं आयुष्य तुम्हाला मला स्वातंत्र्य मिळावं ह्याच्यासाठी जे योगदान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं, पंडित जवाहरलालनी दिलं, वल्लभभाई पटेल, किती नावं घेऊ, अशा ज्या लोकांनी उभं आयुष्य तुमच्या आणि माझ्यासाठी केलं त्यांच्यासाठी आदरांजली श्रद्धांजली द्यायची असेल तर आज संविधान वाचवण्यासाठी या देशामध्ये तुम्हाला आणि मला स्वातंत्र्य आणि मोकळा श्वास देण्यासाठी पूर्ण ताकदीने आम्हाला लढावं लागेल. कारण का आज ज्या घटना देशात होत आहेत त्या चुकीच्या होत आहेत आणि त्या दुर्दैवी.
ताई, नितीन गडकरी यांनी चार दिवसांपूर्वी एक महत्वाचं स्टेटमेंट केलेलं आहे. आज दुर्दैव आहे खरं तर ना उजवे ना डावे, फक्त संधी साधू लोक जे आहेत ते आता राजकारणात आहेत. कोण कुठल्या पक्षात कधी घुसतंय, कधी बाहेर जातात, कुठे जातात हे कोणीच काही सांगू शकत नाही, असं वक्तव्य त्यांनी माध्यमांसमोर केलेलं होतं. त्यांच्या वक्तव्याशी काय तुम्ही सहमत आहात?
माझ्या मनात आदरणीय गडकरी साहेबांबद्दल आदर, प्रेम हा कायम कालही होतं, आजही आहे आणि उद्याही राहील. ते या देशाचे मोठे नेते आणि ओरिजिनल भारतीय जनता पक्षावाले, त्याच्यामुळे संघटना, विचारधारा याच्याबद्दल ते कटिबद्ध आहेत आणि ते जे काही बोलतात ते नेहमी खरंच बोलतात आणि योग्य बोलतात. त्याच्यामुळे संघटनेच्या बाबतीत त्यांचं जे म्हणणं आहे ते मला असं वाटतं ते योग्यच आहे.
नहीं, भुजबल जिस तरीके से कल एक बात कह रहे हैं कि आ, सब कुछ जरांगे पाटिल जो कुछ मानते हैं, कह रहे हैं, सब कुछ हमको दे दीजिए, मैं अपने सारे मुद्दों से कर लेता हूँ। कल भी हो सकता है और शायद उनकी बदलता भी हो सकता है, कुछ निराशावाद भी हो सकता है कि सरकार में रहकर भी वो कुछ नहीं कर पा रहे हैं, जो जरांगे पाटिल अब भी सब कुछ दमखम के साथ कर रहे हैं।
वो राज्य के वरिष्ठ बड़े नेता है और वो कैबिनेट में है, मंत्री भी है, कैबिनेट मंत्री है, तो अंतर्गत उनके वे ट्रिपल इंजन खोखे की जो सरकार है उसमें क्या चिंता होती है वो वही जान सकते हैं ना. हम थोड़ी सरकार में है ना, यहाँ है ना केंद्र में, तो इस सरकार में कुछ कोऑर्डिनेशन नहीं है ऐसा दिख रहा है, क्योंकि बहुत सारे कैबिनेट मिनिस्टर जो कैबिनेट में कहना चाहते हैं वो तो बाहर कह रहे हैं. तो मुझे अगर पूछे तो कांग्रेस एन सी पी का आपने पूछा, उससे ज्यादा miss coordination, discoordination, no coordination ये सब Maharashtra की ट्रिपल इंजन खोखे सरकार में है, क्योंकि जो बोलते हैं वो कैबिनेट में नहीं बोलते, वो आपके कैमरे में से पता चलता है.
लेकिन सरकार जो बार बार यही कह रही है कि हम कहीं जिस तरह के ओ बी सी आरक्षण को कहीं भी डिस्टर्ब नहीं करेंगे और मराठा समाज को अलग से आरक्षण देंगे, लेकिन यही है कि वो होता हुआ लेकिन नजर नहीं आया, जिससे भुजबल नाराज है क्योंकि जहां तक उनकी
तो अच्छी बात है, बहुत अच्छी बात है. अभी वो देखिए, वो उनके कैबिनेट और उनके गठबंधन का अंतर्गत मामला, तो क्लियरली पता चल रहा है कि ये ट्रिपल इंजन खोखे की जो सरकार है उसमें कोऑर्डिनेशन है नहीं. तो एक वरिष्ठ कैबिनेट नेता जिन्होंने इतने साल इस देश की सेवा की, राज्य की सेवा की, मेहनत की, उनको अगर चैनल्स पे बोलना पड़ता होगा, इसका मतलब क्या है कि उनकी सुनी नहीं जा रही है राज्य में. कैबिनेट मीटिंग में कोई मान सम्मान नहीं शायद दे रहा होगा, सुन नहीं रहा होगा, इसलिए वो दुखी होके आपको बोल रहे होंगे.
ताई, आज मराठीत प्रश्न होता की ज्या पद्धतीने सरकार जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य करतायत आणि काल भुजबळांनी त्याला दिलेलं उत्तर कुठेतरी भुजबळ झाल्याचं पाहायला मिळत आहे.
मी त्यांनी
भुजबळ साहेब एकूणच सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या जरांगे पाटलांना विचारूनच करा आता यापुढे, असं देखील ते सरकारला उपरोक्त म्हणत आहेत. कसं पाहता?
एक तर आदरणीय माननीय भुजबळ साहेब वयाने मोठे आहेत, ज्येष्ठ आहेत आणि त्यांच्या वेदना जर त्या तुमच्यासमोर मांडत असतील तर याचा अर्थ काय होतो की ते हताश होऊन कदाचित Maharashtra सरकार त्यांचं ऐकत नसेल. ते या देशाचे मोठे नेते आहेत, वरिष्ठ नेते आहेत आणि त्यांनी ह्या सगळ्या विषयामध्ये दुर्दैवाने त्यांचं कोणी ऐकत नाही. किती वर्ष त्यांनी मेहनत केली आहे, चाळीस पन्नास वर्ष ते राजकारणात समाजकारणात आहे. शून्यातून एवढं मोठं त्यांनी जग विश्व उभं केलंय. त्याच्यात कॅबिनेटमध्ये म्हणजे मला आठवत आहे की राऊत साहेब म्हणायचे कॅबिनेटमध्ये गँगवॉर चाललाय का, गँगवॉर चाललाय. कदाचित त्या गँगवॉरमुळेच भुजबळ साहेब दुखावले गेले असतील, कारण का ज्या गोष्टी कॅबिनेटमध्ये कदाचित कोणी ऐकत नसेल त्यांचं, म्हणून कदाचित दुःख वाटत असेल. ते वयाने पण मोठे आहेत, कर्तृत्वाने मोठे आहेत, त्यांचं दुःख त्यांनी प्रांजळपणे तुमच्यासमोर मांडलं असेल.